हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे kaju curry kaju curry paneer masala. हे बघा, हे काजू घेतले आहेत पन्नास ग्राम, दोनशे ग्राम मी पनीर घेतलेले आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत कापून बारीक चिरून. काजूची पेस्ट केलेली आहे. काजू पहिले मी पाण्यामध्ये भिजत घातलेले होते, ते मी मिक्सरला लावून घेतलेले आहे. आणि आता स साहित्य हे मी मसाले हे सर्व, धना पावडर घेतलेले एक चमचा, गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा, आणि कांदा टॅमॅटो टॅमॅटो लसूण अद्रकची पेस्ट केलेली आहे. ही बघा ग्रेव्ही. चला मग बघूया आपण आता. चल घे. आता मी एक चमचा तेल टाकत आहे. चला सगळ्यात प्रथम आपण काजू टाकायचे आहेत. काजू आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, लाल करून.
काकी, धाब्यावरती पाणी थाटायला पाणी द्या.
आता काजूचा कलर झालेला आहे, बघा सोनेरी कलर सारखा झालेला आहे. आता मी ते एका डिशमध्ये काढत आहे. आपल्या त्याच त्याच तेलामध्ये आपल्याला पनीर घ्यायचं आहे फ्राय करून. त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे, थोडीशी चिमूटभर. तर चांगलं झालेलं आहे गरम. आता मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे त्यांना. असं घ्यायचं आहे काढून.
आता आपल्याला त्याच्यामध्ये एक एक पली तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये जिरा टाकायचा आहे एक चमची. तडतडून द्यायचं आहे. कांदा टाकते मी, घेतलेला आहे तो कांदा चांगला मस्तपैकी लाल करून घ्यायचा आहे. चला मसाला ॲड करूया. हळद एक चमचा टाकायची आहे, मिरची पावडर, काश्मीरी मसाला एक चमचा टाकलेले आहे, गरम मसाला टाकत आहे एक चमचा, धना पावडर एक चमचा. आता सर्व एक मिश्रण करून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यात टाकत आहे टॅमॅटोची ग्रेव्ही. चांगला असा कलर येऊन द्यायचा आहे त्याला चांगला. आता मस्तपैकी तरी आलेली आहे तेलाची, हे बघा. आता आपण पाणी टाकूया एक ग्लास मस्तपैकी. हे बघा झालेले आहे. थोडा वेळ त्याला उकली येऊन द्यायचे आहे.
काजूची मी पेस्ट बनवून घेतलेली होती मिक्सरमध्ये. हे बघा, आपण मिक्सरमध्ये लावून घ्यायचे. हे बघा, अशी टाकायची आहे ह्याच्यात. हे बघा, मस्त आहे की अशी थोडी मस्त आहे की उकली येऊन द्यायची. उकली आलेली आहे. असं असे दाखवते तरी मी तुम्हाला. आपल्याला पनीर टाकायचे आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज काय बायकोने बनवले मस्तपैकी kaju curry, इकडे आहे रबडी, पुरी, पापड, मस्तपैकी आयटम आज बनवले दसऱ्याच्या निमित्ताने. चला जेवायला या तुम्ही पण. बाकी काय सर्व लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सेंड करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. एक नंबर बनवलेली आहे मित्रांनो, लय भारी.